नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आज दिनांक चार चार दोन हजार चोवीस रोजी सांगली मिरज व कुपवाड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री रविकांत अडसूळ यांनी मिरज हायस्कूल मिरज या प्रशालेस भेट दिली आहे. भेटीदरम्यान श्री अडसूळ यांनी संपूर्ण शालेय परिसर, वर्ग खोल्या, ग्रंथालय, विज्ञान प्रयोगशाळा इत्यादी ठिकाणी भेट देऊन सविस्तर माहिती घेतली. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या समवेत मीटिंग घेऊन गुणवत्ता सुधारण्याच्या दृष्टीने मार्गदर्शन देखील केले आहे. उणीवांबाबत सूचना दिलेल्या आहेत. राष्ट्रीय गुणवत्ता परीक्षा, इयत्ता पाचवी ते आठवी शिष्यवृत्ती परीक्षा, ई लर्निंग अध्यापनामध्ये तंत्रज्ञानाचा वापर करण्याकडे लक्ष देण्याबाबत सूचित केले आहे. इयत्ता पाचवी व आठवी इयत्तेमध्ये स्कॉलरशिप परीक्षेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी बसविणे आवश्यक आहे. यासाठी प्रशासनाने प्रयत्न करणे आवश्यक आहे. याबाबत कोणतीही तक्रार सहन केली जाणार नाही असे सूचित केले आहे. त्याचबरोबर शालेय अंतर्गत बाबी, बोलक्या भिंती, विषयनिहाय विषय, तक्ते इत्यादी बाबी देखील महत्त्वाच्या आहेत हे देखील नमूद केले आहे. पुढील काळात दर दोन महिन्याला शिक्षकांसोबत मीटिंग घेऊन शाळेची गुणवत्ता वाढण्याकरिता योग्य तो मॉडेल्स प्लॅन करून त्या दृष्टीने अंमलबजावणी केली जाईल. त्यामध्ये कसूर अगर हयगय सहन केली जाणार नाही असे स्पष्टपणे सांगितले आहे. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री नागरगोजे यांनी स्वागत केले. यावेळेला सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.